प्रजासत्ताक दिनानिमित्त कलंबर खुर्द येथे झेंडावंदन सोहळा उत्साहात संपन्न. आज दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी देशभरात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कलंबर खुर्द येथेही अत्यंत आनंदी आणि देशभक्तीपूर्ण वातावरणात झेंडावंदन सोहळा पार पडला. या प्रसंगी राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रीय ध्वजाची विधिवत पूजा करून ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीताच्या सुरांनी संपूर्ण परिसर देशभक्तिमय झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय विलास पाटील घोरबांड यांनी भूषवले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता बाबर मॅडम, ग्रामसेवक आऊलवाड साहेब, गावच्या सरपंच लताबाई घोरबांड, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच शाळेचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगण्यात आले. भारतीय संविधानाने दिलेले स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही मूल्ये अंगीकारून जबाबदार नागरिक म्हणून देशाच्या प्रगतीसाठी कार्य करण्याचे आवाहन मान्यवरांनी केले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषणे आणि घोषवाक्यांच्या माध्यमातून कार्यक्रमात रंगत आणली. या झेंडावंदन सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, राष्ट्रीय एकात्मता आणि संविधानाबद्दल जागरूकता निर्माण झाली. कार्यक्रमाचा शेवट भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी झाला.